आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करून आता कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये तब्बल 1, 2 नाही तर 3 वेतनवाढी देऊन त्यांचं फिक्सेशन करण्यात यावं या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ आता होणार आहे. वेतन त्रुटी संदर्भातला काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, वेतनामध्ये किती रुपयांची कशी वाढ होणार आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये ती वाढ केली जाणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाचा हा अत्यंत महत्त्वाचा आदेश 20 मार्च 2025 रोजी निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशानुसार उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड यामधील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा संपूर्ण शासन आदेश आहे. या शासन आदेशानुसार आता या विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ केली जाणार आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड विभागाअंतर्गत येणारे जे सर्व कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्या वेतनामध्ये खालीलप्रमाणे आता सुधारणा शासनाकडनं सुचविण्यात आलेली आहे. यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की 1/1/2016 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात यावी असे आदेश यामध्ये देण्यात आलेले आहे. 1 जानेवारी 2004 रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेले जे कर्मचारी आहेत त्यांची 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 मध्ये वेतन निश्चिती करण्यात आली असेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतीही अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही आणि उक्त वेतन मॅट्रिक्सच्या किमान वेतनावर वेतन निश्चिती केली जाणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी 2001 ते 31 डिसेंबर 2003 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये जे कर्मचारी नियुक्त झालेले असतील त्यांचं 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 हे बेसिक आलं असेल S18 मधलं, तर त्यांना एक वेतनवाढ मंजूर करण्यात येईल. परिणामी त्यांचं जे बेसिक आहे, मूळ वेतन आहे 50,600 सेल 2 S18 इतकी त्यांची निश्चिती केली जाणार आहे. म्हणजे एका वेतनवाढीचा फायदा या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी 1998 ते 31 डिसेंबर 2000 या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 आणि S18मध्ये त्यांची वेतन निश्चिती झालेली होती. त्यांना आता 2 वेतनवाढ मंजूर करण्यात येतील आणि त्यांचं त्या दिवशीचं जे बेसिक आहे ते 52,100 असणार आहे, सेल 3 स्तर S18. त्यानंतर जो चौथा महत्त्वाचा जो फायदा होणार आहे तो म्हणजे 31 डिसेंबर 1997 पूर्वी नियुक्त झालेले जे कर्मचारी आहेत, ज्यांचं वेतन 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 एवढं निश्चित करण्यात आलेलं होतं, त्यांना आता 3 अतिरिक्त वेतनवाढ देऊन त्यांची वेतन निश्चिती केली जाणार आहे. म्हणजे 1 जानेवारी 2016 रोजी 53,700 या स्तरावरती ते कर्मचारी सेल 4मध्ये आणि S18मध्ये त्यांचं वेतन निश्चित केलं जाणार आहे. या आदेशामुळे निश्चितच हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.